नमस्कार, आज आपण तवा अंडा मसाला पाहणार आहोत. याकरिता तव्यामध्ये मी एक छोटा चमचा तेल टाकून घेतलेला आहे. यामध्ये पाव चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, पाव चमचा मीठ टाकून घेऊयात आणि मंद आचेवरती दोन मिनिटे परतवून घेऊयात. दोन मिनिटे परतवून घेतल्यानंतर इथे मी तीन अंडी उकडून घेतलेली होती आणि त्यांचे मधोमध स्लाइस करून घेतलेले आहेत. आता हे स्लाइस आपल्याला या मसाल्यामध्ये ठेवून घ्यायचे आहेत. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता मी कशा पद्धतीने ठेवून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने ठेवून घ्या. पिवळा भाग खाली करायचा आणि दोन मिनिटे मंद आचेवरती फ्राय होऊन द्यायचं. दोन मिनिटांनंतर फ्लिप करून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या बाजूनेही देखील एक मिनिटांसाठी फ्राय करून घ्यायचं आहे. दुसऱ्या बाजूने जास्त वेळ फ्राय करायचं नाही, नाहीतर ते कडक बनतात. याकरिता फक्त एक मिनिटभर आपण हे परतवून घेऊयात. आता हे फ्राय झालेले आहेत, काढून घेऊयात आणि फोडणी देऊन घेऊयात. तर इथे मी याच तव्यामध्ये एक मोठा चमचा तेल घेतलेला आहे. तेल गरम झालं की यामध्ये एक चमचा जिरे टाकून घेऊयात. त्याचसोबत एक बदाम फूल, एक हिरवी वेलची आणि दोन लवंगा टाकून घेतलेले आहेत. दोन बारीक चिरलेले कांदे आणि दोन हिरव्या मिरच्या टाकून हे देखील मध्यम आचेवरती परतवून घेऊयात. कांदे आणि टोमॅटो अगदी बारीक चिरून घ्यायचे आहेत किंवा तुम्ही चॉपरमध्ये देखील चिरून घेऊ शकता किंवा इथं तुम्ही टोमॅटोची प्युरी देखील टाकून घेऊ शकता. तर त्यानंतर इथे मी दोन टोमॅटो बारीक चिरून टाकलेले आहेत. आता हे देखील परतवून घेऊयात. टोमॅटो परतले की यामध्ये पाव चमचा मीठ, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा जिरे पावडर आणि एक चमचा धणा पावडर टाकून घेऊयात. त्याचसोबत एक चमचा लसूण आले पेस्ट टाकून घेऊयात आणि हे मसाले आता तेलामध्ये व्यवस्थित असं परतवून घेऊयात. मंद आचेवरती छान दोन ते तीन मिनिटे आपल्याला हे मसाले परतवून घ्यायचे आहेत. मसाले परतले की यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे आणि छान असं तेल सुटूसपर्यंत हे मसाले भाजून घ्यायचे आहेत. मसाल्यांना तेल सुटलं की जे अंडे आपण फ्राय करून घेतलेली होती ते अंडे आता यामध्ये ठेवून घेऊयात. जसे मी व्हिडिओमध्ये ठेवत आहे त्याच पद्धतीने ठेवून घ्या, जेणेकरून जर तुम्ही पिवळा भाग वरती ठेवला तर फ्लिप करताना पिवळा भाग वेगळा होतो आणि पांढरा भाग वेगळा राहतो. याकरिता असंच तुम्ही ठेवून घ्या. त्यानंतर यामध्ये एक चमचा कसुरी मेथी, एक चमचा गरम मसाला पावडर आणि थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकून दोन मिनिटं मंद आचेवरती शिजवून घ्या. दोन मिनिटांनंतर झाकण काढून घेऊयात आणि पुन्हा फ्लिप करून दुसऱ्या बाजूने देखील ना दोन मिनिटे मंद आचेवरती शिजवून घ्यायचं आहे झाकून. तर अशा पद्धतीने शिजवलं तर अंड्यामध्ये पूर्णपणे हे मसाल्याचं फ्लेवर उतरतं आणि अंडी खाताना मस्त आणि छान चवदार लागतात. तर इथे पहा, मी पुन्हा दोन मिनिटे हे झाकून मंद आचेवरती शिजवून घेतलेले आहेत आणि मस्त आपला हा तवा अंडा मसाला बनून तयार झालेला आहे. अगदी हॉटेलसारखी टेस्ट लागते, भन्नाट चवीचा बनून तयार होतो आणि अगदी साधी sopi recipe आहे. घरातल्या सामानात घरातल्या मसाल्यातच बनून तयार होते. जास्त इथं आपल्याला वाटण वगैरे टाकायची गरज लागत नाही. तर नक्कीच तुम्ही ही रेसिपी ट्राय करून पहा, घरातल्या सगळ्यांना आवडेल आणि तुम्हालाही बनवण्यात सोपी जाईल. तुम्ही ही चपातीसोबत, भाकरीसोबत, पावसोबत, ब्रेडसोबत किंवा तंदुरी रोटीसोबत खाऊ शकता. अप्रतिम लागते. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुमच्या एका लाईकने फार प्रोत्साहन भेटतं नवनवीन रेसिपीज बनवण्यासाठी. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. जर का तुम्हाला ही गव्हाच्या पिठापासून बनलेली तंदुरी रोटीची रेसिपी हवी असेल तर लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटेल. तसेच व्हिडिओच्या स्क्रीनवरती तुम्हाला हा व्हिडिओ दिसेल, नक्की पहा. धन्यवाद.